एका माजी केंद्रीय मंत्र्याने भाजपवर गंभीर आरोप करत भाजपला रामराम ठोकला, भाजपला सोडचिठ्ठीही दिली आणि लगेचच त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश करून तुतारी हातात घेतली. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार अर्थात वस्ताद हे कधी काय करतील याचा काहीच नेम नाही आणि कोणाला काही समजण्याच्या आधीच हे कधी गेम करतील याचाही कोणी अंदाज लावू शकत नाही. तर यावरून लक्षात येतं मित्रांनो की शरदचंद्रजी पवार हे पुन्हा आपले जुने मोहरे जोडायला सुरुवात करत आहेत. एखाद्या नेत्यावर जर शरदचंद्रजी पवार साहेबांची जर नजर पडली तर ते त्या नेत्याला आपल्या बाजूने केल्याशिवाय राहतच नाही. त्याला आपले स्वतःचे विचार समजून सांगणे, त्याच्याशी जवळीक वाढवणे हे शरदचंद्रजी पवार साहेब यांचा इतिहास आहे. कोण आहेत हे केंद्रीय मंत्री ज्यांनी तुतारी वाजवली, ज्यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली, भाजपाला रामराम ठोकला आणि भाजपावर गंभीर आरोपही केले? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर नमस्कार मंडळी, मी माधव पाटील आणि तुम्ही बघत आहात Lai Bhari. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला खालील सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन येत राहील. माजी मंत्री असलेल्या सूर्यकांताताई पाटील यांनी भाजपवर गंभीर आरोप केले, भाजपला सोडचिठ्ठी दिली, भाजपला रामराम ठोकला आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटामध्ये पक्षप्रवेश केला आणि त्यांनी तुतारी वाजवायला सुरुवात केली. तर मित्रांनो, कोण आहेत सूर्यकांताताई पाटील यांच्या हिस्ट्रीवरती आपण एक नजर टाकूयात. 1980 मध्ये त्या हदगावच्या विधानसभेवरती निवडून आल्या होत्या, म्हणजे त्या हदगाव मतदारसंघाच्या आमदार होत्या. मित्रांनो, सूर्यकांताताई पाटील या पहिलेपासून काँग्रेस पक्षामध्ये होत्या. काँग्रेसमधून त्यांना 1991 मध्ये नांदेडमधनं लोकसभेची उमेदवारी मिळाली होती आणि ते तेव्हा निवडूनही आले होते. त्यानंतर 1998 मध्ये त्यांना हिंगोली लोकसभेवर पण काँग्रेसने पाठवलं, ते तिथूनही निवडून आले, ते हिंगोलीमध्ये दुसऱ्यांदा खासदार झाले. नंतर राष्ट्रवादीच्या कोठ्यातून ते 2004 साली खासदार झाले आणि तेव्हाच त्यांना ग्रामीण विकास मंत्रालयात एक राज्यमंत्री पदाची पण त्यांना जबाबदारी देण्यात आली होती. नंतर 2014 मध्ये काँग्रेसने राजीव सातव यांना उमेदवारी दिली, तेव्हा सूर्यकांताताई पाटील नाराज झाल्या. त्यांची काही नाराजी असेल, त्या नाराजी घेऊन भाजप पक्षामध्ये त्यांनी प्रवेशही केला. त्यानंतर पुन्हा त्यांनी भाजपला रामराम ठोकून राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटामध्ये पुन्हा पक्षप्रवेश केला. भाजपवर गंभीर आरोप करत त्या बोलल्या, मी मोठ्या उत्साहाने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता, कारण भाजप हा शिस्तीचा आणि न्यायप्रिय पक्ष आहे असं मला वाटत होतं. कारण मी लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, सुषमा स्वराज यांना मी खूप जवळून ओळखत होते, त्यामुळे मला त्यांच्यावर विश्वासही बसला आणि मी भाजप जॉईन केली. परंतु आज जो पक्ष आहे तो काही वेगळाच आहे, पूर्वीपेक्षा तो काहीतरी वेगळाच आहे. कारण आजचा भाजप हा पक्ष व्यापारी आणि धनाढ्य लोकांना आणि स्त्रियांना अजिबात महत्त्व न देणारा पक्ष आहे. आजचा हा भाजप पक्ष काहीतरी वेगळाच आहे असाही त्यांनी आरोप केला. पक्षप्रवेशावेळी ते बोलताना म्हणाल्या, त्यांनी थोडंसं भावनिकही उदाहरणं दिले. साहेबांना बोलल्या की ही तुमची मुलगी आहे, चुकलो असेल तर माफ करा.
आणि ह्या मुलीला पुन्हा डबल तुम्ही तुमच्या पक्षामध्ये संधी दिली, त्याच्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानते, आभार मानते. त्या हेही बोलल्या. त्यानंतर ते बोलल्या की मुलगी कितीही चुकली, चिमणी शेवटी आपल्या घरट्याकडेच जाते. तसं मुलगी कितीही चुकली तरी शेवटी ती आपल्या बापाकडेच जाते. तर तसं मी तुमच्याकडे आले तर मला तुम्ही तुमच्या पक्षामध्ये स्वीकारलात तर माझे दोन हात आणि दोन पाय मी सदैव तुमच्या कामासाठी ठेवेल. त्या बोलताना थोड्याशा भावनिकही झाल्या. त्या बोलल्या, मी गेली 10 वर्ष झालं अज्ञातवासात आहे. भाजपनी मला पाहिजे तेवढं महत्त्व दिलं नाही. मी कधीही 10 वर्षामध्ये कोणाच्या दारावर जाऊन भाजप पक्षासाठी मतदान मागितलं नाही. माझ्या रक्तारक्तामध्ये राष्ट्रवादी आहे, माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, हे भाजपलाही माहीत होतं. 10 वर्षानंतर पवारसाहेब तुम्ही मला पुन्हा पक्षामध्ये घेतलं. ते असतं ना, चिमणी कुठेही फिरली तरी तिला संध्याकाळी तिच्या घरट्यातच यावं लागतं. तसं मी किती जरी चुकले तर मी तुमच्या लेकीसारखी आहे. मी किती जरी चुकले तरी शेवटी मी बापाजवळच येणार आहे, असंही त्यांनी भावनिक उदाहरण दिलं. आणि त्यांनी पुनश्च हिंगोली, नांदेड यांच्या या मतदारसंघातर्फे किंवा त्यांच्यातर्फे त्यांनी शरदचंद्रजी पवार साहेब यांचे पुन्हा आभार मानले, त्यांना पक्षामध्ये प्रवेश दिल्याबद्दल. त्या बोलताना म्हणाल्या, मी पक्षामध्ये कुठल्याही पदाची अपेक्षा ठेवून आलेली नाहीये. मला पक्षासाठी काम करायचं आहे ह्याच अपेक्षेने मी फक्त तुमच्या पक्षामध्ये आलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत माझा चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून. आणि तुम्हालाही माहिती आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं मतदान होईल, विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील. तर तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग विधानसभेबद्दलच्या व्हिडिओज पाहिजे असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचेल.
आदरणीय साहेब, आमच्या पक्षाचे अध्यक्ष श्री जयवंतराव पाटील, एक जयवंतरावांची मुलगी तुमच्या साक्षीने पुन्हा तुमच्यासोबत येते आहे. साहेब, खरं सांगू का, मी फार मोठं वळण घेतलं. माझ्या आयुष्याचा बहुतांश काळ साहेबांच्या सोबत गेला. जयवंत वगैरे लहान होते, जयवंतचे जयवंतराव झाले, आज माझ्या पक्षाचे अध्यक्ष झाले. मी जयवंत कन्या तुम्हाला नमस्कार करते. मी माझी सजा 10 वर्षाची, खरं तर 12 वर्ष असायला पाहिजे होती, वनवास 12 वर्षाचा असतो, पण कदाचित कालांतराने कलियुगामध्ये 2 वर्ष कमी झाले असतील. माझा मी स्वतःला करून घेतलेला तो कारावास मी स्वतः संपवला.